ये तुझं
हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा आणि तुम्हा सर्वांचे प्रसंग वर्ल्डमध्ये स्वागत आहे.
ब्लाऊज और दूसरे ब्लाउज.
तर आज आहे सुट्टी आहोत ना, सो आज काही अचानक प्लॅन झालेला आहे.
नाही.
म्हणजे आमचं दुसरीकडे जायचं ठरलेलं होतं. घरातली अजून काहीतरी कामं आहेत, ती करायची होती. पण आज प्रत्युषला थोडंसं बाहेर घेऊन चाललेलो आहे, कारण की प्रत्युषलासुद्धा सुट्टी आहे. सो बाहेर तर कुठे असं लांब जाता येणार नाही, पण आज आहोंना सुट्टी आहे, तर मग आज चाललेलो आहे.
चार्जिंगच नाही.
तर कुठे चाललेलो आहे?
चार्जिंग नाही.
I think तुम्हाला अ, जे काही थंबनेल आहे त्याच्यावरून तर तुम्हाला समजलंच असेल की आम्ही कुठे चाललेलो आहे.
घाल.
तर आज आम्ही चाललेलो आहे कात्रजला.
आज आज चार्जिंग करायचं ना?
कात्रजला सर्प उद्यान आहे, तर तिथे चाललेलो आहे.
आज आपण चार्जिंग करू आणखी
हा.
अ, तर स्टे ट्यून आणि व्लॉग पूर्ण पहा.
आपण चार्जिंग करू.
बघा, आज अ, सिटीमध्ये चाललेलो आहे, तर काय काय करतोय, काय नाही करत आहे, हे पाहण्यासाठी पूर्ण व्लॉग पहा.
आणखी आपण चार्जिंग करू. होय.
आणि बघा हे दोघांचं काय चाललेलं आहे. मी लेडीज असून माझं सगळं उरकलेलं आहे आणि तुमचं अजून उरकलेलं नाही आहे, हो ना?
हम्म. ते सांग. तुझं उरकलंय म्हणावं, आमचं तर उशिरा चालू केलंय आम्ही.
आम्ही तर आंघोळ आमची होत होती.
चला.
<laughs> Bye Bye.
bye.
तर मंडळी, सकाळी घरातून नाश्ता वगैरे करूनच निघालेलो आहोत आणि आमचा प्रवास चालू झालेला आहे. घरातून बऱ्यापैकी आम्ही लवकर निघालेलो आहोत, त्याच्यामुळे काय होतं की जो काही आपला दिवसभरातला वेळ आहे तो सगळा आपल्याला युटिलाइज करता येतो आणि जास्त काही घाई गडबड हे देखील होत नाही.
ए, सुट्टे पैसे आहेत.
होय.
पण आता नाही देणार.
कशाला? प्रतीश, बघू इकडे. फायनली पोहोचलेलो आहे. हो, आम्ही पोहोचलेलो आहोत इथे आणि आता थोडंसं रिलॅक्स झालेलं आहे. तर मंडळी, आत एंटर केल्याबरोबर आपल्याला जे काही इथे राजीव गांधी zoological park आहे त्याचा पूर्ण मॅप पाहायला मिळतो. इथे बऱ्यापैकी सगळं काही डिस्प्ले केलेलं आहे की कुठे कुठे काय काय आहे, कोणते प्राणी कुठे आपल्याला पाहायला मिळतील, त्याचा प्रॉपर व्यवस्थित असा हा मॅप आहे. आणि आम्हीसुद्धा त्याच्याप्रमाणेच फॉलो करत गेलो आणि सगळं काही बघायला सुरुवात केली आहे.
आम्ही वेळेवरती पोहोचलोय, त्याच्यामुळे जास्त काही गर्दी वगैरे नाही आहे आणि आज सगळं पाहता येईल.
मग इथं जाऊ, मग इकडे जाऊ.
प्रत्युषसाठी खास आलेलो आहोत आम्ही, कारण की त्याला सगळं दाखवायचं आहे.
हम्म.
आणि चला आता सुरुवात केलेली आहे, तुम्हाला सुद्धा काय काय बघायला मिळेल.
हो हो हो
प्रत्युष आहे बा, मंकी दिसला का तुला? ए तसं काही करू नकोस.
हो वरती, हो वरती.
चल बनाना, तो बनाना भी खातो.
हा चला चला, आपण काय आणलं तेवढं मग.
हा पाहिलं, स्नेक आहे स्नेक, दिसले का स्नेक?
You सापी
हम्म
सो कसला मोठा साप आहे.
हम्म
हम्म हे बघ.
बाबा, मला तर साप भेटत.
कात्रज सर्पोद्यान हे पुण्यात भारती विद्यापीठ जवळ आहे. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये या सर्पोद्यानचा राजीव गांधी प्राणी संग्रहालय व वन्य प्राणी संशोधन केंद्रात समावेश केला गेला आहे. प्राणी संग्रहालयात सरपटणारे प्राणी, सस्तन प्राणी, पक्षी यांचा समावेश आहे. इथे आल्यावरती तुम्हाला असंख्य प्राणी, पक्षी, सरपटणारे प्राणी हे पाहायला नक्कीच मिळतील. आपण जसे मुलांना खेळायला पार्कमध्ये, मॉलमध्ये वगैरे घेऊन जातो, तर एकदा नक्की इथे व्हिजिट करा, मुलांना नक्कीच त्याची माहिती मिळेल. वेगवेगळ्या जातीचे जे काही साप होते तर ते पाहिल्यानंतर आम्हाला इथे पुढे आल्यानंतर पाहायला मिळालं ते म्हणजे मगरी. तर इथे तुम्ही बघू शकता दोन मगर आहेत आणि मी असं म्हणत होते संग्रामना की खरंच जिवंत आहेत की नाही, कारण की हालचाल बिलकुलही त्यांची काही अशी जाणवतच नव्हते. प्रत्युष हे सगळं पहिल्यांदा बघत होता, त्याच्यामुळे त्याच्या मनात एक वेगळी क्युरिओसिटी होती की पप्पा हे काय आहे, कसं आहे, हे सगळं इतके तो प्रचंड प्रश्न विचारत होता आणि पप्पा त्याच्यात खूप बिझी होते सगळ्या प्रश्नांना उत्तरं देण्यामध्ये.
हा कसं हो?
लेक आहे असं काही वाटलंच नाही, कारण की तुम्ही बघू शकता पाणी किती कमी राहिलेले आहे. घरात कंटाळलेली मुले जेव्हा असं बाहेर जातो त्यावेळी मात्र मनसोक्त फिरायला मोकळी झालेली असतात.
आव आव आव.
ते बघ, ते बघ आलं.
तो कसं थांब, ओरडते ते.
पप्पा वेगवेगळ्या प्रकारचे आवाज काढून प्रत्युषला खूप हसवत होते आणि प्रत्युषसुद्धा खूप जास्त मजा घेत होता. रानमांजर पाहिल्यानंतर आम्ही इथे ॲक्च्युली एक पक्षी होता असं आम्हाला तिथे सांगण्यात आलं, पण आम्ही जिथे गेलो तिथे तर पक्षी आम्हाला पाहायलाच नाही मिळाला.
कसं आहे रे?
हा, तो का तरी पूछ आणती.
हम्म, पूछ.
पूछ पूछ.
कसं आहे रानदेव?
तो का त्याची पेस बी बघा.
हम्म?
टायगर तर झोपलेला दिसला आणि मग आम्ही तिथून पुढच्या स्वारीला निघालेलो आहोत. आणि इथे आम्ही आल्यानंतर आम्हाला काळवीट नावाचा प्राणी पाहायला मिळालेला आहे आणि इथे खूप जास्त त्यांची संख्या पाहायला मिळाली. बाकी काळवीटला पाहून प्रत्युषचा एकच प्रश्न होता, पप्पा त्यांची शिंगे अशी का असतात?
त्याला ते तो म्हणजे डोळे त्या ए इकडे बा.
चालून चालून खूप कंटाळलेलो आहे, कारण की चालण्याची सवय नाही आहे, कळलं का? त्यासाठी रोज वॉकिंग स्टार्ट केलं पाहिजे आपण.
हम्म. आता दम लागलाय मला, थोडं बस बस वाटतं.
हॅलो, काय
करायचं ना, सुरुवात करायची ना.
काय हा.
आता आम्ही प्रत्युषचा आवडता प्राणी म्हणजे एलिफंट, हत्ती बघायला आलेलो आहोत.
अगं, पायाला बांधलंय त्याला.
हा,
हा, ते कन्स्ट्रक्शनला यूज करावं लागतं.
जवळ थोडं.
केरलामध्ये आहे कसलं होतं.
लग्नात पण ना, लग्नात पण ना, लग्नात पण ना.
ते बघ, दिसला एलिफंट? कसं आहे?
चला, तुझं सिंह सिंह परत उठला का एकदा बघूया.
<laughs> सगळे सिंहाला बघण्यासाठी आले. बऱ्यापैकी सगळं फिरून झालेलं आहे. एक अ, अडीच तीन तासामध्ये तुमचं सगळं फिरून होतं. आणि म- काय म्हणतात, कशा आम्ही कुठेही थांबलो नव्हतो, फक्त थोडं जिथे पाय वगैरे दुखतील तिथे थोडंसं बसत होतो आणि पुन्हा कंटिन्यू. आणि फक्त पाणी पिलेलं आहे. बाकी प्रत्युषला तर येतानाच खाऊन आणलेलं होतं घरून, सो त्यांनीही काही मागितलेलं नाही आहे. पण काय होतं ना, आपण जर काही जास्तीचं म्हणजे काही खायला वगैरे थोडंफार तुम्ही ठेवू शकता, पण जर आणलं तर मग काय होतं, आपण खातो, पाणी पितो आणि मग आपल्याला चालवत नाही. सो असं आहे.
विशेष म्हणजे आमचा प्रत्युषसुद्धा सगळीकडे चाललेला आहे, म्हणजे कुठेसुद्धा म्हटलं नाही आहे की उचलून घ्या म्हणून. थोडंसं फक्त म्हणत होता मम्मा पाय दुखतायत, पण कुठेही त्याला आम्ही उचलून वगैरे घेतलेलं नाही. हो की नाही प्रत्युष? हां,
टायगर उठलाय का?
आम्हाला फक्त वाघच व्यवस्थित पाहता नाही आला, म्हणजे पाहिला पण तो झोपलेला होता. आत्ताही पाहिलेला आहे, आत्ताही झोपलेला आहे. सो असं आहे. ए त्याला बघा ना, स्वयंला बघा, स्वयंला बघा ना. नको आता बास.
ए इकडे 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 बघा.
व्हाईट टायगर तर झोपलेला दिसला आणि पुढे येताच बघा काय आहे ते.
इकडे बघ बाळ.
फायनली सगळं फिरून झालेलं आहे हो ना.
हा.
आणि आम्हाला जे बघायचं होतं ते पण भे बघायला भेटलं. टायगर आता उठलेला होता, व्हाईट टायगर तर झोपलेला होता, बट जो काही दुसरा तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलेलाच आहे. सो ते फायनल म्हणजे प्रत्युषला ते दाखवायचं होतं. प्रत्युष, टायगर बघितला? कसं होता? मस्त होता, डेंजर नव्हता ना? <laughs> प्रत्युष बिलकुल घाबरत नव्हता, मलाच भीती वाटत होती, ह्या दोघांना बिलकुल नाही भीती वाटली. तर मंडळी, ही आमची छोटीशी ट्रिप होती जी की आम्ही प्रत्युषसाठी अरेंज केलेली होती आणि खूप जास्त एन्जॉयसुद्धा केली आणि त्याला खूप आवडलं की म नवीन कुठल्या तरी ठिकाणी गेलेलो आहेत. नेहमीच आपण पार्कमध्ये वगैरे मॉलमध्ये वगैरे जात असतो, तर आज वेगळ्या ठिकाणी आलेलो आहोत आणि माहिती मिळाली, सगळी ॲनिमल्स बघायला मिळाले. आम्ही दोघे तर येऊन गेलेलो होतो, पण प्रत्युषला आम्ही या ठिकाणी घेऊन नव्हतो गेलेलो. पण एक्झॅक्ट त्याला आता सगळ्या गोष्टी माहीत होत आहेत, प्राणी सगळे त्याला समजतात, तर मग हेच योग्य वय आहे की त्याला तिथे घेऊन गेलोत आणि ह्या सगळ्या गोष्टी अनुभवायला मिळाल्या, सगळ्या बघायला मिळाल्या. तर मंडळी, तुम्हीसुद्धा नक्की एकदा व्हिजिट करा, ह्या प्राणी संग्रहालयामध्ये नक्की येऊन जावा. तुम्हालासुद्धा असे विविध प्रकारचे प्राणी बघायला नक्कीच मिळतील.
बाहेर आल्याबरोबर जी काही ही चिणी बोरं आहेत ती भेटली आणि घेतलीसुद्धा आम्ही. आणि आता धनुमाऊकडे जाणार आहोत, तर जाण्या अगोदर कुठे जातोय हे नक्की बघा.
हे का ताई?
थांबा धरा. थांब प्रत्युष. अरे बापरे, थांब प्रत्युष, थांब थांब प्रत्युष, इथे थांब. इथली खूप छान कोल्ड कॉफी असते.
छान आहे ना?
आम्ही धनुमाऊकडे आलो की नेहमी इथली कोल्ड कॉफी पितो. ह्यांनाही कधी आवडत नाही, पण इथली आवडते है ना.
किती वाजले? अडीचला निघायचं. अडीचला निघायचं.
बघा, येणार नव्हतो आम्ही.
नमस्कार. इथंच राहतात ना ते पंधराशे वरती आहेत का?
वरती राहतात, वरती
असू दे, जातो इथनं मग चहा पाणी करून जातो.
वरती वरतीच राहतात.
नाही, इथनं जातो चहा पाणी करून.
स्वयं आपण येणार नव्हतो ना, आपल्याकडे येत नाहीत, आपण पण नाही यायचं है ना. भुते काका आपल्या घ- घराच्या इथून गेले पण आपल्याकडे आले नाहीत.
हजार दाखवतो मला. ते दूर बंद कर.
आले की दादाची गाडी है ना.
हा?
अयो विघ्नेश दा
बस. नाही, आता इकडचं जा. हा.
कशी होती विघ्नेश दादाची गाडी कशी आहे?
चालव आता पुढं.
परत आता तो चाक मागे.
पुढे चालव.
हा कर कर, हा घे घे, बरोबर आहे, बरं घे.
पुढचं पुढचं ही दाब तिकडचं. हा, त्याने येईल माघारी परत. हा, जाऊ दे आता पुढं.
आता बघा, हे दाबली की.
ऑटोमॅटिक मोड केले त्याने. ती आता मनाने चालणार.
ए, तू तर म्हणते एवढं कसं काय करतो?
ऑटोमॅटिक मोड केले.
कोणाला खाऊ आणलाय प्रत्युष?
त्यांना
तुम्हाला नाही म्हणा.
दे ना बाळा.
आपलं दोघीलाच आणलंय, कोणाला नाही आणलं.
दुवा पण नको, त्याने उतरून जाईल सगळी.
आ
बस मग तसं.
आज आजचे साधे जेवण. धनुमाऊकडून निघालेलो आहोत आणि एका फ्रेंडला भेटणार आहे, तर व्लॉग कंटिन्यू करा. जिला भेटायला चाललेले आहे तिला अचानक सांगितलेलं आहे, सो बघा तिची रिॲक्शन.
प्रिया माऊ येणार आहे, माझी फ्रेंड. हा, प्रिया माऊ,
होय, तिथं घेतली का ह्याला?
माझी फ्रेंड प्रिया, तिला भेटायला आलो आहे आणि अचानक आलेली आहे. तिला ती ऑन ड्युटी आहे, तिला म्हटलं खाली ये भेटायला. I think आम्ही, मला वाटतं लग्न झाल्यानंतर आपण भेटलो होतो है ना? हां, आम्ही दोघेच असताना भेटलो होतो. आता ती प्रत्युषला भेटेल फर्स्ट टाइम. खूप वर्षानंतर मी आणि प्रिया भेटलेलो आहोत. प्रियाने आणि मी डी एड एकत्र केलेले आहे, त्यावेळी आम्ही एकत्र होतो. थोडाच वेळ भेटलो पण खूप आनंद झाला भेटून आणि एक वेगळीच एनर्जी मिळाली. तिलासुद्धा धक्का बसला की अचानक भेट झाली आमची. आणि I hope Priya आता आपण लवकरच भेटणार आहोत. तुम्ही बघितलंच की मी प्रियाला भेटलेली आहे. प्रियासोबतच एक प्राचीसुद्धा माझी फ्रेंड असते, तर ती सध्या तिथे नव्हती. सो प्राची, तुलासुद्धा खूप मिस केलं आम्ही. आणि तिथून आता आम्ही चाललेलो आहोत एफ सी रोडला. तर एफ सी रोडला मी काय काय करते आहे ते पाहण्यासाठी व्लॉग कंटिन्यू करा. एफ सी रोडला आलेलो आहे, बघूया काय भेटतंय का. गाडी पार्क केलेली आहे आणि एफ सी रोडला तुम्हाला शॉपिंगचे खूप सारे ऑप्शन्स बघायला मिळतात. इथे तुम्हाला इंडियन, वेस्टर्न आणि सगळे आउटफिट्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्याचबरोबर ज्वेलरी, बॅग्स याचे खूप सारे ऑप्शन्स तुम्हाला इथे बघायला मिळतील. मी तर म्हणेल की ऑल इन वन असं, म्हणजे एफ सी रोडला तुम्ही जर गेलात तर तुम्हाला सगळ्या टाईपची जी काही Shopping करायची आहे ती तुम्ही एकाच ठिकाणी सगळी Shopping करू शकता. इथे जेव्हा तुम्ही Shopping कराल तेव्हा तुम्हाला एक लक्षात घ्यायचं आहे की ते जे प्राईस सांगतात त्या प्राईसमध्ये बिलकुल घेऊ नका, तुम्हाला बार्गेनिंग करायची आहे. मी सुद्धा थोडीफार काही Shopping केलेली आहे, ते तुम्हाला अपकमिंग व्लॉग्समध्ये पाहायला मिळेल आणि ज्यावेळी मी ते वेअर करेन त्यावेळी तुम्हाला सांगेन की हे हे मी एफ सी रोडवरून घेतलेलं आहे. आता विंटर सीझन चालू झालेला आहे, तर विंटर सीझनमध्ये जे काही स्वेट टी शर्ट्स वगैरे असतात तर त्याचेसुद्धा खूप जास्त व्हरायटीज इथे पाहायला मिळतील.
आणि एफ सी रोडची स्पेशालिटी जर म्हणाल तर मोमोज. आणि इथे मी आणि प्रत्युष मोमोज खात आहोत. प्रत्युषला खूप जास्त गरम लागत होते, त्याच्यामुळे तो बोलत होता की मम्मा तूच चार. आणि अशा पद्धतीने आमचा फुल डे खूप छान गेला, खूप जास्त एन्जॉय केलेला आहे आम्ही. तर चला भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. व्लॉग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.